मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायलीच्या हाती एक लॉकेट लागतं. तेव्हा ते मंगळसूत्राचं लॉकेट ती उघडून पाहते, त्यामध्ये कुणाल आणि साक्षीचा एक फोटो असतो. तेव्हा तो फोटो पाहून साक्षीला आता घामच येतो. ती आपला घाम पुसते आणि पटापट ते ग्रीटिंग्स आपल्या पर्समध्ये ठेवून बाकीचं सामान सगळं काही त्या ड्रॉवरमध्ये ठेवून ती आता जायला निघते. तेव्हा ती दरवाजाजवळ गेल्यानंतर तिच्या लक्षात येतं, यांनी तर सर्वांना सांगितले की मी गिफ्ट आणायला गेले आहे म्हणून, पण जर मी इथून गेले तर सर्वजण मला प्रश्न विचारतील, आता मला मेन डोरने जायला हवं असं म्हणून ती आता विचार करते. तर ती आता खिडकीजवळ जाते आणि तेथूनच खाली जाण्याचा निर्णय घेते. खिडकीतून खाली उडी टाकते, परंतु ती आता गच्चीवर येते. पण आता तेथून खाली कसं जावं हाच प्रश्न तिला पडतो. तेथे खाली जाण्यासाठी मार्ग शोधत असते. ते मात्र एंगेजमेंटचे सर्व विधी हे झालेले असतात. त्यावेळी आता गुरुजी म्हणतात की आता तुम्ही एकमेकांना अंगठी घालून घ्या. चैतन्य आणि साक्षी हे दोघेही आता सर्वांचा आशीर्वाद घेतात, पाया पडतात. मग आता प्रताप हा अर्जुनला खुणावतो की सायली कुठे आहे. तेव्हा अर्जुनला प्रश्न पडतो, इतका वेळ सायलीला का लागला असेल, अजूनही त्या इकडे का आल्या नसतील, काही प्रॉब्लेम तर झाला नसेल ना? विचारामुळे अर्जुन आता खूप टेन्शनमध्ये असतो. तेव्हा तो आता सायलीला पाहण्यासाठी जाणारच असतो, परंतु तर इकडे सायली ही समोर पाहते तेव्हा तिला तेथे जिना दिसतो. तेव्हा ती त्या जिन्याने पटकन खाली येते आणि मेन डोरने जेव्हा आतमध्ये येते तेव्हा अश्विन जोरात ओरडतो की आली आली. सर्वजण आता सायलीकडे पाहू लागतात. सायली आता फायनली तेथे आलेली असते. तेव्हा अर्जुनच्या जीवात जीव येतो. सायलीला पाहून सर्वजण अगदी मोकळा श्वास घेतात. त्यावेळी अर्जुन लगेच तिच्याकडे पाहून हसतो आणि म्हणतो, अरे वा सायली, तुला तर खूप उशीर झाला यायला, सर्व काही ठीक आहे ना, असं तो तिला विचारतो. त्यावेळी सायली हसतच उत्तर देते, सगळे एकदम ओके आहे. अर्जुन हा खुश होत फॅन्टॅस्टिक असं तिला म्हणतो. नंतर अस्मिता विचारते, काय गं तू गिफ्ट आणायला गेली होतीस ना, मग गिफ्ट कुठे आहे? त्यावेळी सायली पटकन म्हणते की मी गिफ्टची सोय करून आले. आता साक्षी जरा संशयित नजरेने सायलीकडे पाहत असते. पुढे आता सायली म्हणते, कसं आहे ना, चैतन्य भाऊजी आणि साक्षीच्या आयुष्यातील खूप महत्त्वाचा हा क्षण आहे, त्यावर गिफ्टसुद्धा त्यांना तसंच त्यांना आठवणीत राहील असं द्यायला हवं. हा कल्पना सायलीला म्हणते, हो सायली तू छान काम केलंस. त्यानंतर गुरुजींना पुन्हा एकदा कल्पना म्हणते, काय हो गुरुजी, अंगठ्या घालण्याचा कार्यक्रम आता करूयात ना? तेव्हा गुरुजी म्हणतात, हो आता उरकून टाकूयात. तर चैतन्य म्हणतो, अस्मिताई तेथे अंगठ्या ठेवल्या आहेत तेवढ्या घेऊन येतेस का? अस्मिता आता नाकडोळे मोडत लगेच त्या अंगठ्या आणण्यासाठी जाते. इकडे सायली ही अर्जुनला हळूच म्हणते, काम झालं आहे आणि खूप महत्त्वाचे पुरावे माझ्या हाती लागलेत. अर्जुन हा खूपच खुश होतो आणि कल्पनाला म्हणतो, मम्मा ही कर आणि चैतन्याला अगोदर तेथून बाहेर काढ. एंगेजमेंट होण्या अगोदरच मला त्याला सत्य सांगायचंय. त्यावेळी कल्पना आता विचार करते की नक्की काय कारण सांगून चैतन्याला तेथून बाहेर जायला सांगावं. ती आता सायली एक प्लॅन सांगते, तो अर्जुन आणि कल्पनाला देखील आवडतो. मग अर्जुन लगेच अश्विनला काहीतरी खुणावतो. तेवढ्यातच अस्मिता तेथे एंगेजमेंट रिंग घेऊन येते. ती आता चैतन्य लगेच एंगेजमेंट रिंग हातात घेतो, साक्षीच्या बोटात आता घालणार असतो. तेव्हा कल्पना म्हणते, थांबा, एंगेजमेंट रिंग देण्याचा हक्क माझा आहे, कारण मी चैतन्याची आई आहे ना. तेव्हा चैतन्य हो असं म्हणतो. मग आता ती अश्विन आता ठरल्याप्रमाणे लगेच एक ज्यूसचा ग्लास आणतो, कल्पनाकडे पास करतो. आता कल्पना तशीच तो ज्यूसचा ग्लास हातात घेऊन पुढे निघालेली असते आणि तेथे स्टेजवर जाताना ती थोडी अडखळते. तेव्हा तो ज्यूस चैतन्याच्या सर्व कपड्यांवर पडतो, त्यामुळे त्याची कपडे खराब होतात. ती म्हणते सॉरी सॉरी असं म्हणून ती सारखी माफी मागत असते. मग आता साक्षीला जरा धक्काच बसतो. सर्वजण मुद्दामच कल्पनाला बोलू लागतात. पूर्णा आजी म्हणतात, अगं कल्पना, तू तर आता म्हातारीच झालीस, मला काही कळतच नाही तुझं काय चाललेलं असतं. अगं त्या बिचाऱ्याची एवढी छान कपडे तू खराब केलीस, आता काय करायचं? मग आता कल्पना पुन्हा एकदा चैतन्याला सॉरी म्हणते. चैतन्य म्हणतो की it's okay मावशी, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर अर्जुन म्हणतो, थांबा सर्वजण, मला असं वाटतंय माझ्या मित्राला रेडी करणं माझंच काम आहे आणि माझ्या नशिबातच होतं ते, म्हटल्यावर आता मी त्याला लगेच रेडी करून घेऊन येतो. चैतन्य तू चल, मी तुला मस्त असा रेडी करतो. तेव्हा ठीक आहे असं चैतन्य म्हणतो. तर आता अर्जुन पटकन बोलून जातो, सायली तू पण चल. मग आता साक्षी लगेच विचारते, सायली कशाला? चैतन्याला रेडी करायचंय ना, मग अर्जुन घेऊन जाईल, सायली कशाला हवी आहे? वाटलं तर मी येते तुमच्याबरोबर. पण आता अर्जुन म्हणतो नाही. पूर्णा आजी देखील म्हणतात, अगं तू नवरी मुलगी आहे ना, तू कशी नवरदेवाला रेडी करणार, नको तू नको जाऊस असं म्हणून पूर्णा आजी आता तिला तेथेच अडवून ठेवतात, तेथेच थांबवतात. साक्षीला जरा वेगळाच प्रश्न पडतो, नक्की हे काय चाललंय. सायली ही तेथेच गप्प उभी राहते. तर अर्जुन चैतन्याला घेऊन आता तेथून रूममध्ये जातो. इकडे साक्षी ही विचार करत असते, मघाशी सायली गायब होती, आता अर्जुन हा रूममध्ये चैतन्याला एकट्याला घेऊन गेलाय, ही गडबड तर नाही ना, या विचाराने ती पूर्णपणे घाबरून जाते. इकडे चैतन्याला अर्जुन हा एकदम छान असं रेडी, चैतन्याने नवीन कपडे घातलेली असतात. अर्जुन म्हणतो, छान दिसतोस तू. तेव्हा चैतन्य पुन्हा एकदा आरशात पाहतो. त्यानंतर निघायचं का असं चैतन्य विचारतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, हे बघ चैतन्य, आता मी तुला जे काही सांगणार आहे ते तू लक्षपूर्वक ऐक आणि अगदी कान उघडे ठेवून. त्यावेळी चैतन्याला समजतं, हा अर्जुन पुन्हा काय माझी एंगेजमेंट मोडायला आला की काय.
म्हणूनच तो म्हणतो, अर्जुन अरे आज माझी एंगेजमेंट आहे, हे बघ तुझे सांगणार असशील ना साक्षीवर टीका न व्हावी असंच मला वाटतं. हे सायली ही आता बरोबर सर्वांचा डोळा चुकवून साक्षीच्या रूमकडे वर जिन्याने येत असते. दुसरीकडे अर्जुन चैतन्याला म्हणतो, हे बघ आम्हाला काहीतरी तुला सांगायचंय. त्यावेळी चैतन्य आता आश्चर्याने विचारतो, आम्हाला म्हणजे नक्की कुणाला रे? तेवढ्यातच सायली आता तेथे येते आणि खिडकी वाजवते. आता पटकन तेथे जातो आणि खिडकी उघडतो. सायली आता खिडकीतून पटकन आतमध्ये येते. त्यावेळी आता चैतन्य टाळ्या वाजवतो आणि म्हणतो, आम्हाला म्हणजे तुमच्या दोघांना का? तुमचं अगोदरच सगळं काही ठरले असं मला वाटतं. तर उगीच वाटलं की तुम्ही माझ्या आनंदात सहभागी होण्यासाठी. अरे अर्जुन, तुम्हाला जे काही सांगायचंय ना मला ते अगोदर तुमच्या जवळच ठेवा. माझी साक्षी माझी बाहेर वाट पाहतीये असं म्हणून तो हात जोडतो आणि म्हणतो, प्लीज माझा हा एवढा चांगला दिवस तुम्ही खराब करू नका. त्यानंतर आता चैतन्य ऐकेनासा होतो. सायली म्हणते, चैतन्य सर माझ्याकडे ज्या वस्तू आहेत ना त्या तुम्ही आज जर पाहिल्या नाही तर तुमच्या आयुष्यातील आज हा सर्वात वाईट दिवस ठरेल. त्यावेळी चैतन्य म्हणतो, म्हणजे काय म्हणायचंय काय सायली तुला? तेव्हा सायली आता पटकन ते ग्रीटिंग्स आणि लॉकेट सगळं काही अर्जुनकडे देते. अर्जुन आता सगळं काही पाहतो. ही सायली म्हणते, मला ह्या सर्व वस्तू साक्षीच्या कपाटात मिळाल्या आहेत. तेव्हा आश्चर्याने पुन्हा चैतन्य म्हणतो, काय? आता फोर्स करून अर्जुन ते सगळं काही त्याला पाहायलाच सांगतो. त्यावेळी अगोदर चैतन्य हा ग्रीटिंग कार्ड हातात घेतो आणि ते ग्रीटिंग कार्ड पाहू लागतो. त्यानंतर साक्षी आणि कुणालचा जो फोटो असतो तो पाहतो आणि ते लॉकेटसुद्धा पाहतो. तेव्हा त्याचे हात आता थरथर कापू लागतात, त्याच्या डोळ्यात पाणी येतं, तो पूर्णपणे कोलमडून जातो. आता त्याच्या हातातून ते सर्व ग्रीटिंग कार्ड्स आणि ते लॉकेटसुद्धा खाली पडतं. साक्षीचं कुणालबरोबर अफेअर होतं हे पाहून चैतन्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि त्याच्या स्वप्नांवर सर्व पाणी फिरलेलं असतं. तो आता तेथे खुर्चीवर बसतो आणि खाली पडणार असतो. अर्जुन त्याला धीर देतो, हात देतो आणि म्हणतो, हे बघ चैतन्य, कुणाल आणि साक्षीच्या या अफेअरबद्दल आम्हाला कधीच समजलं होतं, तेव्हा आम्हालाही खूप मोठा धक्का बसला होता. त्यावेळी सायली देखील म्हणते, आता ह्या सर्व वस्तू आम्हाला तिच्या कपाटात मिळाल्या आहेत. चैतन्य सर, तुम्ही तुमचं मन अगोदर घट्ट करा आणि सत्य जे काही आहे ना ते स्वीकारा. चैतन्य म्हणतो, हे सर्व पुरावे तुम्हाला सापडले आणि एवढे सर्व पुरावे खोटे कसे असू शकतात? मी एका मुलीला ओळखायला कसं चुकलं कळतच नाही. खूप जीवापाड प्रेम केलंय रे तिच्यावर. अर्जुन म्हणतो, मला माहीत आहे चैतन्य, तू तिच्यावर अगदी खरं प्रेम केलं होतं आणि कदाचित म्हणून तिचे फॉल्ट तुला दिसले नसतील. ती बाई तशीच आहे, तिने आपल्या कुणालचा जीव घेतला. आता चैतन्य पूर्णपणे कोलमडून गेलेला असतो, काय करावं त्याला सुचत नाही. त्यानंतर सायली म्हणते, अहो आपल्याला वेळेत साक्षीचं नाटक समजलं, या प्रेमाच्या गोष्टी, हा साखरपुडा, हे सगळं काही साक्षीचं नाटक आहे.
आणि यामागे नक्की आश्रमाच्या केसचा संबंध आहे. अहो, ती वापर करतीये तुमचा. त्यावेळी आता अर्जुन म्हणतो, हे बघ, जशी लात तिने कुणालला मारली होती तशी तुलाही मारली असती, तुझा वापर करून झाला असता तर. मी आहे तुझ्याबरोबर चैतन्य, तू अजिबात काळजी करू नको, माझी अख्खी फॅमिली तुझ्याबरोबर आहे. त्यावेळी चैतन्य आता स्वतःच्याच नजरेत पडतो आणि म्हणतो, अर्जुन, मी तुला नेहमीच घालून पाडून बोललो रे, तुला खूप बोललो त्या साक्षीमुळे मी, तरीही तू माझ्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभा आहेस. तेव्हा अर्जुन म्हणतो, मी तुझ्या पाठीशी नाही तर तुझ्या सोबत उभा आहे. आता साक्षी नावाचा प्रॉब्लेम आपण दोघांनी मिळून उकडून काढायचा. दुसरीकडे अश्विन आता साक्षीला चांगलाच घोळवून ठेवतो आणि म्हणतो की खरंच साक्षी, तू खूप लकी आहेस हा. चैतन्य कसा हँडसम, गुड लुकिंग आहे, असा नवरा कुणाच्याही नशिबात नसतो. आणि एक गोष्ट सांगू का विशेष म्हणजे तो तुझ्यावर आयुष्यभर अगदी मनापासून प्रेम करत राहीन. त्यावेळी प्रताप म्हणतो, अरे आपला चैतन्यसुद्धा खूप लकी आहे हां, कारण साक्षी किती गुणी मुलगी आहे माहीत आहे ना. मग आता साक्षी जरा डोळे वटारूनच प्रतापकडे पाहू लाग. प्रताप पुन्हा एकदा साक्षीला म्हणतो, मला माहीत आहे चैतन्याला तू आयुष्यभर आनंदात ठेवशील. तेव्हा साक्षी हो म्हणते. तर अस्मिता आता प्रतापचं हे बोलणं पाहून मनातल्या मनात विचार करू लागते, डॅडसुद्धा आता साक्षीचं कौतुक करायला लागलाय, मला स्वप्न वगैरे तर पडत नाही ना. त्यानंतर साक्षी आता म्हणते की मी चैतन्याला पाहून येते, त्याचं आवरलंय की नाही. तेव्हा घरातील सगळेजण म्हणजे पहिल्यांदाच पूर्ण आजी म्हणतात, काय तुझी एवढी घाई चालली आहे, तू अजिबात तिकडे जायचं नाही, कारण चैतन्य येईल आता इतक्यातच. मी पहिली नवरी मुलगी पाहिली आहे जिला काम करायची खूप हौस आहे. तेव्हा मनातल्या मनात आता साक्षी विचार करू लागते की ह्या सगळ्यांचं नक्की काय चाललंय ना कळतच नाही, कारण चैतन्याला एवढा वेळ झालाय वरती रूममध्ये जाऊन, अर्जुन त्याच्यासोबत आहे, ही सायली पुन्हा गायब झाली आहे, नक्की काय चाललंय काय असं म्हणून तिला आता आठवतं की अर्जुनने त्या दिवशी जेव्हा चैतन्याला घरी बोलवलं होतं तेव्हा त्याला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं होतं, परंतु मी तेथे असल्यामुळे तो सांगू शकत नव्हता. मला आता लवकरात लवकर चैतन्याला बाहेर आणायलाच हवं असा साक्षी आता विचार करते. दुसरीकडे अर्जुन आता रडतच चैतन्याला म्हणतो, मी माझ्या एका खूप जिवलग मित्राला अगोदरच गमावलंय चैतन्य, आता मला तुला गमवायचं नाही आहे चैतन्य, म्हणूनच इतके दिवस आमची तुला वाचवण्यासाठी धडपड सुरू होती. दोघेही आता खूप इमोशनल झालेले असतात आणि एकमेकांना घट्ट मिठी मारतात. आता चैतन्य सारखा सारखा अर्जुनला सॉरी म्हणतो, मी तुला खूप बोललो, मला माफ कर अर्जुन, असं म्हणून तो सारखाच माफी मागतो. त्यावेळी आता अर्जुन म्हणतो, it's okay चैतन्य, तू एवढं काहीही केलेलं नाही. आपण हे प्रूव्ह केलं आहे की अर्जुन आणि चैतन्य या दोघांची मैत्री कोणीही तोडू शकत नाही. त्यावेळी सायली देखील म्हणते, साक्षी शिखरेसारखी मुलगी तर नाहीच नाही. मग आता चैतन्य म्हणतो, साक्षीने जे काही केलंय ना त्याच्यामुळे तिला खूप मोठी शिक्षा आता भोगावी लागणार आहे. तेव्हा ती शिक्षा आपण सर्वांनी मिळून तिला द्यायची आहे, असं आता अर्जुन म्हणतो. मग पुढे आता अर्जुन म्हणतो, जेथे अर्जुन आणि चैतन्य आहे त्यावेळी चैतन्य देखील त्याच्या हातात हात मिळवतो आणि म्हणतो, तेथे काहीही शक्य नाही, असं म्हणून आता ते दोघेही एकमेकांच्या हातात हात मिळवतात. दोघांमधील कायमचा वाद मिटतो. ते दोघेही पुन्हा एकदा एकत्र येतात. सायलीला खूप आनंद होतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये साक्षी कुणाचं न ऐकता म्हणते की मी चालले चैतन्याला आणायला, असं म्हणून ती आता लगेच रूमकडे जायला निघते. इकडे सायली म्हणते साक्षीला, आपल्याला धडा शिकवायचा आहे आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, केसचे सर्व पुरावे आपल्याला आता मिळवायचेत. चैतन्य म्हणतो, मी तिच्या विरोधात पोलीस कंप्लेंट करणार आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, ही वेळ हायपर होण्याची नाही, आपल्याला तिच्याकडून कशा प्रकारे आता पुरावे मिळतील हे पाहायचंय. या तिघांचाही आता प्लॅन झाल्यानंतर तेथे साक्षी येते आणि चैतन्य असं म्हणून उघडायला सांगते. तेव्हा हे तिघेही खूपच घाबरतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.